सोलापूर शहरातील मालमत्तेविषयक चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत एमराजकुमार पोलीस आयुक्त डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे आणि गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड यांनी प्राप्त गोपनीय बातमीच्या आधारे अरविंद माने वरिष्ठ पोलिस निरीक्षक गुरु शाखा यांना सविस्तर माहिती देऊन त्यांच्या सूचनेनुसार कारवाई केली तेवीस सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालय हद्दीत गस्त घालत असताना एक इसम चोरीची ऑटोरिक्षा विक्री करण्यासाठी महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्ड पाठीमागील रस्त्याच्या कडेला थांबला असल्याची माहिती मिळाली प्राप्त माहितीनुसार इसमास ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यातून एक काळ्या रंगाची बजाज ऑटो कंपनीची ऑटोरिक्षा आर टी ओ क्रमांक एम एच तेरा सी टी सत्तावन छत्तीस पंधरा हजार रुपये ची एक काळ्या रंगाची युनिकॉर्न कंपनीची नंबर प्लेट नसलेली मोटरसायकल जेलरोड पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन आणि वळसंग पोलीस ठाणे सोलापूर येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल असलेले दोन गुन्हे उघडकीस जाणले अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालयात गस्त घालत असताना इसम लखन तुकाराम लखनगी वय राहणार राहुल गांधी झोपडपट्टी दाजीपेठ सोलापूर याच्या हातात पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये काहीतरी घेऊन जात असताना मिळून आला पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये विविध कंपन्यांचे तेवीस स्मार्ट मोबाईल आढळून आले नमूद मोबाईलच्या आय एमई आय नंबरची पडताळणी केली असता त्यामध्ये एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल हा जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन या गुन्ह्यातील असल्याचे दिसून आले अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून चोरीच्या गुन्ह्यातील एक ऑटो रिक्षा एक मोटरसायकल आणि तेवीस मोबाईल हँडसेट जप्त करून तीन गुन्हे उघडकीस आणून तीन लाख पाच हजारांचा मुद्दे माल जप्त केला सदर कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉ अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड वाजित पटेल योगेश बर्डे संजय साळुंखे अजिंक्य माने प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड चालक बाळू काळे सतीश काटे यांनी केली आहे